सांगली लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत होणार आहे. सांगलीचे तीन पाटील एकमेकांविरोधात दंड थोपटतात. यासाठी कारणीभूत धरलं जात आहे ते चौथ्या पाटलांना. त्यांचं नाव म्हणजे जयंत पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष. महायुतीनं विद्यमान खासदार sanjay kaka patil यांना कमळावर हॅट्रिक करण्याची संधी दिली आहे. आता दुसरे आहेत ते चंद्रहार पाटील, ते महाविकास आघाडीकडून मशाल घेऊन रिंगणात उतरलेत. तर वसंतदादांचे नातू congress चे नेते विशाल पाटील हे अपक्ष लढत देण्याच्या तयारीत आहेत. महाविकास आघाडीचे दोन उमेदवार रिंगणात आहेत. या तिरंगी लढतीसाठी जबाबदार धरलं जात आहे ते जयंत पाटलांना. आता मी असं का म्हणतेय, सांगलीतल्या तिरंगी लढतीत खरंच जयंत पाटलांचा हात आहे का? फडणवीसांनी जयंत पाटलांना चावी लावली आहे का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आता दादा आणि बापू घराण्याचा वाद सांगलीत सर्वश्रुत आहे. दादा घराण्याची कारकीर्द थांबवण्यासाठी जयंत पाटलांनी गेम केल्याचं बोललं गेलं. मात्र फडणवीसांची पडद्याआड असलेली भूमिका भाजपचा विजय निश्चित करणारी मानली जाते. महाविकास आघाडी जागा वाटपावरून मोठा वाद रंगला होता. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर महाविकास आघाडीचं जागा वाटपावर एकमत झालं. अगदी त्या क्षणापर्यंत सांगलीच्या जागेवरून वाद होता. congress चा बालेकिल्ला राहिलेला सांगली congress ला हवा होता. तर गेल्या दोन लोकसभा निवडणुकीतल्या पराभवाकडे ठाकरे गट बोट दाखवत होतं. ठाकरेंनी आपला उमेदवार म्हणून चंद्रहार पाटलांच्या नावाची घोषणा केली. ती सर्वांची नजर वळाली ते जयंत पाटलांकडे. दादा घराण्याच्या राजकारणाला पूर्णविराम लावण्यासाठी जयंत पाटलांनी ही खेळी केल्याचं बोललं गेलं. आता या सर्व घटनाक्रमात फडणवीसांचं नाव घेतलं जातंय. सांगली जिल्ह्याच्या राजकारणाचा जाणकार असलेला प्रत्येक जण दादा बापू वादाबद्दल जाणून आहे. congress च्या सुरुवातीच्या काळात 60च्या दशकात वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील यांचा राजकीय उदय झाला. एकाच जिल्ह्यातल्या या दोन बड्या नेत्यांमध्ये बराच काळ संघर्ष राहिला. वसंतदादांनी राजाराम बापूंचे पंख छाटण्याची एकही संधी सोडली नव्हती. एकीकडे वसंत पाटील मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले, दुसरीकडे राजाराम बापूंना जनता पक्षात जावं लागलं. अखेर त्यांनी जगाचा निरोप घेतला. वसंतदादांचे नातू हे विशाल पाटील आहेत, तर राजाराम बापू पाटलांचे चिरंजीव आहे जयंत पाटील. जयंत पाटलांनी राजकारणात सक्रिय झाल्यापासून सांगलीवर एक हाती पकड ठेवली. हळूहळू दादा घराण्याला कॉर्नर केलं. महाविकास आघाडीकडून ही जागा ठाकरेंना सुटावी, त्यांचे उमेदवार चंद्रहार पाटील असावेत, ही तरतूद जयंत पाटलांनी केल्याचा आरोप होतो. त्यामुळे congress ला जागा सुटली नाही. विशाल पाटलांच्या उमेदवारीवर तलवार कोसळली. विशाल पाटलांनी 17 एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल केला. एक अपक्ष आणि दुसरा congress पक्षाकडून. यावेळी मोठा जनसमुदाय लोटला. विशाल पाटलांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. सांगलीतील जनतेचा मोठा पाठिंबा त्यांना आहे. तरीही महाविकास आघाडीत त्यांना जागा का मिळाली नाही हा प्रश्न विचारला जातोय. जयंत पाटील यांचं दादा घराण्यासोबत असलेलं राजकीय वैर यासाठी कारणीभूत असल्याचं बोललं जातंय.
दादा बापू वादामध्ये राजाराम बापूंचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. ते वर्ष होतं 1978चं. वाळवा विधानसभेतून बापू उभे होते. वसंतदादांनी पूर्ण ताकद लावून बापूंचा पराभव केला. यानंतर राजाराम बापूंचं महत्त्व राजकारणात कमी झालं. त्यांना कोपऱ्यात ढकललं गेलं. थोडक्यात त्यांच्या राजकीय कारकिर्दीला पूर्णविराम लागायला इथून सुरुवात झाली होती. हा पराभव बापूंच्या जिव्हारी लागला. 1984ला त्यांचं निधन झालं. जयंत पाटील राजकारणात ऍक्टिव्ह झाले. महाविकास आघाडीतील झारीतले शुक्राचार्य कोण हा प्रश्न वरचेवर विचारला जातोय. महाविकास आघाडीत राहून महायुतीचं काम करणारे नेते समोर आले पाहिजेत अशी टीकाही होतीये. अनेकांनी अशा सुरात अप्रत्यक्षपणे जयंत पाटलांवर टीका होत होती. जयंत पाटील आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांमधली दोस्ती अनेकदा अधोरेखित झाली. जयंत पाटलांना महायुतीत घेण्यासाठी फडणवीसांनी पूर्ण प्रयत्न केल्याच्या बातम्याही येत होत्या, पण अजितदादांमुळे हे शक्य झालं नसल्याचंही बोललं गेलं. मात्र जयंत पाटलांसोबतच्या याच दोस्तीचा फायदा फडणवीसांनी करून घेतल्याचं बोललं जात आहे. भाजपनं यंदा 400 पार जाण्याचा नारा दिलाय. सांगलीची जागा भाजपला जड जाणार असल्याची चर्चा होती. मात्र चंद्रहार पाटलांसारखा नवखा उमेदवार, विशाल पाटलांचं कापलेलं तिकीट, दोघांमध्ये लढत होऊन होणारी मतविभागणी भाजपच्या पथ्यावर पडणारी आहे. जयंत पाटलांच्या साथीनं फडणवीसांनी सांगलीचा हातून निसटलेला गड राखल्याचं बोललं जात आहे. पण यावर तुमच्या प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.